प्रेमाने बोला धन्य निरंकारजी ओम रामकृष्ण हरी. छंद नाही नामाचा तो देह काय कामाचा. म्हणून हातात काम आणि मुखात नाम असलं पाहिजे आणि ते नाम आवडीने घेतलं पाहिजे. शांतिब्रह्म एकनाथ महाराज जगाला समजावतात, त्या नामाचं महत्त्व सांगतात. आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती तो लक्ष्मीचा जाणता आहे. शांतिब्रह्म एकनाथ महाराज समजावतायत की तू आवडीने आणि छान अशा स्वच्छ भावाने त्याचं नाव घे. तू चिंता करू नको, तू खेद वाटून देऊ नको, तू चिंता करू नको, केवळ चिंतन कर. आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती तो लक्ष्मीचा जाणता आहे. इथे शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी एक उदाहरण पण दिलं की ज्याप्रमाणे एखादी गृहिणी म्हणजे लक्ष्मी घरातली जी घर चालवत असते, तिला काय काय अडीअडचणी आहेत, प्रॉब्लेम आहे, तिचा पती बरोबर जाणत असतो, ओळखत असतो. त्याप्रमाणे या विश्वाचा विश्वविधाता अर्थात मालक हा तुमची आमची चिंता करतो. त्याचं ते काम आहे, आपलं नाही. आपलं फक्त त्या विश्वविधात्याचं चिंतन करणं काम आहे. म्हणून शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात की नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती तो लक्ष्मीचा जाणता आहे. त्याच्या पुढं जाऊन शांतिब्रह्म एकनाथ महाराज उदाहरण देत आहेत की सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलील ऐसे नाही. सकळ जीवांचा म्हणजे मुंगीपासून हत्तीपर्यंत आणि सर्व प्राणीमात्रांना, सर्व विश्वातल्या निसर्गाला सांभाळणारा तो परमात्मा आहे. झाडावर झोपलेल्या पक्ष्यांना रात्री तो पडू देत नाही. चिमूटभर साखर सांडली की मुंगीला पटकन हजर करतो. असा परमात्मा तुला कसा काय उपाशी ठेवेल? तू त्याची चिंता खेद करू नको. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलील ऐसे नाही. म्हणून तू चिंता करू नको, तू खेद वाटू देऊ नको आणि तू असेल त्या परिस्थितीमध्ये जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक तू पाहे संचिताचे.
जशी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये तू त्या गोष्टीचं कौतुक कर की तुझ्या संचितामध्ये त्या प्रभूचं हरीचं नाम घेण्याची संधी परमात्म्यानं तुला दिली आहे आणि ते संचित तुला प्राप्त झालं आहे, इतर प्राण्यांना नाही. म्हणून समर्थ म्हणतात, पशुदेही नाही गती ऐसे सर्वत्र बोलती, होते नरदेहीच प्राप्ती परलोकाची. नरदेह श्रेष्ठ सर्व देहाहुनी वरिष्ठ, जयाचे निचुके अरिष्ट यमयातनेचे. असा नक्षिकांत मनुष्य देह तुला प्राप्त झाला. म्हणून शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणतायत की जैशी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक तू पाहे संचिताचे. तुझं संचित चांगलं आहे, तुला 83,99,999 योनी फिरून नक्षिकांत असा मनुष्य देह प्राप्त झाला. म्हणून नाथ महाराज त्या नामाची ताकद, नामाचं महत्त्व सांगताना म्हणतात, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश होई. आता इथे शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी नेमका भोग कोणता सांगितलाय बघा. तर 83,99,999 योनी फिरणं, जन्म मरणाच्या फेऱ्यात अडकणं, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, त्या जन्म मरणाच्या फेऱ्यात अडकणं हा सर्वात मोठा भोग आहे. अहो, गाडी भौतिक सुखातला भोग नाही सांगितला नाथ महाराजांनी. जन्म मरणाच्या फेऱ्यात अडकणं हा मोठा भोग आहे आणि तो खऱ्या अर्थानं मिटला पाहिजे, संपला पाहिजे. आणि तो ना शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणतायत की माझ्या जीवनातला तेव्हा संपला जेव्हा समयाचे सद्गुरू, वर्तमान सद्गुरू त्यावेळेचे जनार्दन स्वामी माझ्या जीवनात आले. नाथ महाराज म्हणतात त्यावेळेला त्यांच्या कृपेने हरी प्राप्त झाला आणि मी हरीला भजायला लागलो, पुजायला लागलो, खऱ्या अर्थानं त्याचं नाम घ्यायला लागलो, कारण हरी जाणून मी भक्ती करायला लागलो. म्हणून नाथ महाराज म्हणतात, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हा भोग निघून गेला पाहिजे. खरं तर गाडी घेतली, पेढे वाटले, उद्या जाऊन ॲक्सिडेंट झाला, आम्ही त्याला म्हणतो भोग. भोग नाही आहे ते, तुमचं नाटक आहे, तुमचे नखरे आहेत. देवाने सांगितलं नव्हतं की जोरात गाडी चालव, कट मार, कुणाला तरी उडव, ॲक्सिडेंट कर, सांगितलं नव्हतं. तो भोग नाहीच आहे, ते आमचे चोचले असतात. भोग 83,99,999 योनीमधून सुटका होणं ती सुटका होण्यासाठी सद्गुरू मिळणं आणि खऱ्या अर्थानं हरीचं नाम घेतल्यानंतर त्या जन्ममरणाच्या बेडीतून, त्या तुरुंगातून मुक्तता होणं, तो भोग संपणं, तो खरा भोग आहे. जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकणं हा खरा भोग आहे. आणि नाथ महाराज तेच सांगतायत, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश होई. निर्गुण निराकाराचं सागुण साकार रूप म्हणजे माझे सद्गुरू जनार्दन स्वामी नाथ महाराज म्हणतात माझ्या जीवनात आले तेव्हा हरीची कृपा झाली आणि मग हरी कृपे त्याचा, मग मला जो भोग लागला होता, जे दुःख मला होतं जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकण्याचं, तेच माझं संपलं. म्हणून या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, शांतीब्रह्म एकनाथ महाराजांना त्यावेळी समयाचे सद्गुरू, वर्तमान सद्गुरू जनार्दन स्वामींनी ज्ञान दिलं, त्यांचा भोग जन्म मरणाचा मिटला. पण तुमचा आमचा जर जन्म मरणाचा भोग मिटवायचा असेल तर या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, आत्ता समयाच्या सद्गुरू, वर्तमान सद्गुरू कोण आहेत हे आम्ही पाहिलं पाहिजे. आणि तुम्हाला सांगताना आनंद होतोय, आज संपूर्ण विश्वामध्ये समयाच्या वर्तमान सद्गुरू, सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी, तोच ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म समजावून खऱ्या अर्थानं तुमचा आमचा जन्ममरणाच्या खरं तर फेरीत अडकलेला जो भोग आहे तो संपवण्याचं महान कार्य संपूर्ण विश्वामध्ये संत निरंकारी मिशनच्या सर्वे सर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज करतायत. या श्रद्धेचा नमस्कार करा आणि खऱ्या अर्थानं तुमच्या जन्माचं सार्थक करा बाबांनो. आणि देवाचं नेहमी नाम घेत राहा, त्याच्यासाठी कुठला काळ वेळ नाही आहे. म्हणून वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा म्हणतात, काळ वेळ नाम, काळ वेळ, काळ वेळ नाम उच्चारिता नाही, काळ वेळ नाम, काळ वेळ, काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाहे उद्धरती, दोन्ही पक्ष पाहे उद्धरती, हरिमुखे मना मुखे मना हरिमुखे मना हरिमुखे मना, हरिमुखे मना मुखे मना हरिमुखे मना हरिमुखे मना. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.